नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो लाडकी बहीण योजने संदर्भातला आहे. लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांची जी काही संख्या आहे ती 10 लाखावर जाते की काय, असा जे काही प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तर एकंदरीत हा जो काही व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर महायुती सरकारनं जाहीर केल्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही चर्चेचा विषय ठरली आहे. ही योजना लागू केल्यापासून विरोधकांनी सातत्यानं याबाबत टीका केली असून विविध प्रकारे दावे आता या ठिकाणी केले जात आहेत. आता लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीमुळे अनेक योजना अनुदान बंद करण्यात आल्याचा जो काही आरोप या ठिकाणी महायुती सरकारवर केला जात आहे. लाडकी बहीण योजनेचे कारण दाखवून शिवभोजन थाळी योजना बंद केली जाणार असल्याचा दावा या ठिकाणी केला जात आहे. तसेच लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांची जी काही संख्या आहे ती आता 10 लाखांवर जाऊ शकते असा सुद्धा या ठिकाणी दावा केला जात आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महायुती सरकारसाठी एक महत्त्वाची ठरली. लोकसभा निवडणुकीतील अपयशानंतर महायुती सरकारनं जुलै 2024 पासून ही योजना लागू करत असल्याची जी काही घोषणा या ठिकाणी केली. यानंतर झालेल्या निवडणुकीत, जसं की विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारच्या विजयात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरली. एकीकडे या योजनेला बळकटी मिळावी यासाठी महायुती सरकारकडून पाठबळ दिले जात असतानाच दुसरीकडे छाननी करून या निकषात न बसणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्यांना अपात्र ठरवण्याची किंवा अपात्र करण्याची सुरुवात या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर काही मीडिया रिपोर्टनुसार लाडकी बहीण योजना जी आहे ती नको असे म्हणणाऱ्यांची जी काही संख्या आगामी काळात वाढण्याची जी काही शक्यता या ठिकाणी पाहायला मिळते किंवा शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांची जी काही संख्या आहे ती 10 लाखांवर जाणार का, असा जो काही प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. तर राज्य सरकारनं गेल्या वर्षी जुलैमध्ये लागू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील निकषांचे उल्लंघन करणाऱ्या जे काही 5 लाख बहिणींना या ठिकाणी महिला विकास विभागानं अपात्र ठरविले आहे. ही संख्या आणखी वाढण्याची जी काही चिन्ह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये चारचाकी कारवाल्या लाडक्या बहिणींची जी काही सर्वाधिक संख्या पुणे जिल्ह्यात असून त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या सधन असलेल्या पश्चिम महाराष्ट्रात अपात्र बहिणींची संख्या जास्त आहे. योजनेतील बहिणींच्या अर्जाची जी काही छाननी या ठिकाणी जसे की छाननीने स्थानिक पातळीवर वेग घेतलाय. सरकारमधील अनेक मंत्र्यांचे जे काही आव्हान आणि शासकीय कारवायाच्या भीतीनं आतापर्यंत 1.5 लाख लाडक्या बहिणींची जी काही योजना आहे ती नको म्हणून अर्ज केले आहेत. ही संख्या राज्यात 10 लाखापर्यंत जाण्याची शक्यता काही अधिकारी व्यक्त करीत असल्याचे या ठिकाणी म्हटलं जात आहे. तर छाननी न करता दाखल करण्यात आलेल्या अर्जात वयोमर्यादा जी काही पार केलेल्या किंवा 21 वयापेक्षा कमी असलेल्या 1,10,000 अपात्र जे काही लाडकी बहिणी या ठिकाणी आहेत. तर ही सरासरी महिन्याला 1 लाख राहण्याची जी काही शक्यता या ठिकाणी आहे.
त्याचबरोबर जसं की समोर आलेली जी काही संख्या आहे ती पुणे व आजूबाजूच्या जिल्ह्यातील आहे. वाहन असलेल्या कारवाल्या ज्या काही लाडक्या बहिणी त्यांची संख्या या ठिकाणी 1,70,000 असून ही संख्या केवळ पश्चिम महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या कुटुंबाची आहे. 2.5 लाखपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींची अद्याप छाननी सुरू झालेली नाही, असे या ठिकाणी सांगितलं जात आहे. दरम्यान राज्य सरकारकडनं शेतकरी सन्मान योजनेतील जे काही लाभार्थी यादी आहे ती महिला विकास विभागाकडे तात्काळ मागविल्यानं या योजनेचा जो काही लाभ घेतलेल्या 2,30,000 महिलांना अपात्र ठरवण्यात आले. शेतकरी सन्मान योजनेतील जसं की लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आहे ती 94 लाखाच्या घरात आहे. लक्षात घ्या की 94 लाखाच्या घरात आहे. तसंच मिळालेल्या माहितीनुसार पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली या भागातील बहिणींना यापुढे योजनेतील लाभ स्वीकारण्यास नकार दिला आहे. त्याचबरोबर मुंबई, कोकण, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या भागातील छाननीची जी काही संख्या आहे ती अद्याप स्पष्ट झालेली नाही. तर प्राप्तिकर विभागाकडनं माहिती आल्यानंतर ही छाननी अधिक तीव्र होणार असून ही जी काही गळती आहे ती लाखोच्या घरात जाण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. तर एकंदरीत पाहायला गेलं तर बऱ्याच जी काही छाननी म्हणा किंवा जे काही तपास आहे या योजनेसंदर्भातला, तर या सगळ्या गोष्टीचा जे काही माहिती मिळाल्यानंतर हा जो काही आकडा आहे अपात्र महिलांचा तो 10 लाखापर्यंत जाण्याची शक्यता या ठिकाणी दर्शवली जात आहे. तर मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि त्याचबरोबर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.